बिबट्याची दहशत, अस्लम सांडू शेख यांचा तिसरा घोडा ठार. शिवरस्ता वस्तीवर बिबट्याच्या हल्ल्यांची मालिका, वनविभाग कधी लक्ष देणार? रामगड एनतपूर दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी शिवरस्ता क्षीरसागर वस्ती देविदास मेहत्रे वस्तीजवळ परिसरात बिबट्याचा वाढलेला वावर आणि हल्ल्यांची मालिका गंभीर रूप घेत आहे. काल दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांच्या सुमारास याच वस्तीवरील रहिवासी अस्लम सांडू शेख यांच्या पाळीव घोड्यावर बिबट्याने क्रूर हल्ला करून त्याला ठार केले आहे. या घटनेमुळे अस्लमभाई सांडू शेख यांचे मोठे नुकसान झाले असून अवघ्या काही दिवसात बिबट्याच्या हल्ल्यात त्यांचा हा तिसरा घोडा गमावण्याची दुर्दैवी वेळ त्यांच्यावर आली आहे. पाळीव प्राणी गमावल्यामुळे त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून वस्तीवरील नागरिक आणि पशुपालक कमालीच्या दहशतीत आहेत. आज दिनांक सोळा ऑक्टोबर पहाटे चार वाजून तीस मिनिटांच्या सुमारास पुन्हा याच परिसरात बिबट्याचे दर्शन झाले होते. बिबट्या वारंवार वस्तीजवळ येऊन पाळीव प्राण्यांना लक्ष्य करत असल्याने नागरिकांच्या जीवालाही धोका निर्माण झाला आहे. बिबट्याच्या वाढलेल्या हल्ल्यांमुळे अस्लम सांडू शेख हे पूर्णपणे हादरले आहेत. याआधीही झालेल्या दोन हल्ल्यांमध्ये त्यांचे दोन घोडे ठार झाले होते. अशा प्रकारे एकाच पशुपालकाचे तीन महत्त्वाचे पाळीव प्राणी बिबट्याच्या भक्ष्यस्थानी पडल्याने वनविभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. वस्तीवर राहणारे लोक या घटनांमुळे भयभीत झाले आहेत. संबंधित वनाधिकाऱ्यांनी तात्काळ या धोक्याची दखल घ्यावी आणि बिबट्याला पकडण्यासाठी लवकरात लवकर पिंजरा योजना लावावा, अशी तीव्र मागणी येथील नागरिकांनी केली आहे. बिबट्याच्या बंदोबस्तासाठी कठोर आणि तातडीचे पाऊल उचलण्याची गरज आहे. वार्तांकन Shafiq Shaikh, R K S news.
या ठिकाणी काय घटना घडलेली आहे?
हे बिबट्याने घोडा मारला आमचा पहाटे साडेचारच्या सुमाराने आणि ते वारंवार आहे ना जनावरावर हल्ला करतो. आत्ता पंधरा दिवस झाले तेव्हा पण एक बच्चा मारला होता घोड्याचा, आता डायरेक्ट मोठा घोडा मारला त्यांनी.
बरं, तुमची काय मागणी आहे याच्यानंतर आता?
तर ते वन अधिकाऱ्यांची एवढी मागणी आमची का पिंजरा लावून ते बिबट्या धरण्यात यावा, काय कारण की आता असे नुकसान पडण्यापेक्षा नाही का ते एका टायमाला माणसावर पण हल्ला करू शकतो.
हं. ही घटना साधारण किती वाजता घडली रात्री?
सुमारे पहाटे पहाटे चार साडेचारच्या दरम्यान.
इथलची मेत्री वस्ती आहे, एकांटी वस्ती आहे. त्या वस्तीवरून हा द- वारंवार जातो आणि कायम जातो. असं नाही का बुवा एक दिवस जातो, दोन दिवस जातो, असं नाही का बुवा कायम जातो.
रोजच येतो.
याच्या पहिले कधी दिसला होता आपल्याला बिबट्या?
याच्या पहिले आता अं, परवा दिवशी दिसला होता, आता परत का काल दिसला आणि त्याच्या अगोदर अं, दोन दिवसापूर्वीला तिकडे शाह वस्तीकडे दिसला.
हां. मग याच्या
काय मी एकटे पडतो इकडं, कोणाला काय सांगावं, आम्हाला त्याच्यातलं काही कळतच नाही ना. एवढंच आमचं सांगणं आहे.
लवकर लवकर पिंजरा लावून द्या.
हा, लवकर लवकर पिंजरा लावा, एवढे विनंती आहे बुवा सरकारला.
ठीक ठीक.
वारंवार आम्हाला त्रास होतो, मी स्वतः बघितलेलं आहे आणि इथं प्रत्यक्ष त्यांना ते पण येऊन आलेले आहे, त्यांनी पण आता पाहणी केलेली आहे. तर आम्हाला आहे ना त- सरकारने ना आम्हाला काहीतरी ना त्यांचा आहे ना बंदोबस्त करून ना पिंजरा वगैरे लावून आम्हाला त्यांनी काहीतरी सहकार्य करावा, नाही तर आम्हाला आमची राहायची सोय करावा, अशी आमची विनंती आहे.